परवा मी एक व्हिडिओ बदलापूर शहरातला बघितला, त्याच्यामध्ये सांगितलं गेलं का इथं भाजपची ताकद जास्त आहे, परंतु मी अतिशय खात्रीनं, जबाबदारीनं आणि अभ्यासपूर्ण या ठिकाणी बोलतोय. बदलापूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून वामनदादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेलं काम असेल, त्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेली साथ असेल आणि नुसतं विकासाचं नाही तर इतर सामाजिक उपक्रमामध्ये आज जे वामनदादा काम करतायत हे असं काम दुसरीकडे कुठं होत नाही. त्यामुळे या कामाच्या जोरावर आज बदलापूर शहरामध्ये शिवसेना हाच एक नंबरचा पक्ष त्या ठिकाणी आहे. पुढच्या काळात मुरबाडमध्ये सुद्धा जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष मी झालो. अडीच वर्ष राहिल्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवसेनेत त्या ठिकाणी प्रवेश केला. पुढचे अडीच वर्ष मी उपाध्यक्ष त्या ठिकाणी झालो. पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मुरबाड तालुका असेल, कल्याण तालुका असेल, यामधल्या ग्रामीण भागामध्ये एवढे प्रत्येक गावामध्ये साहेबांच्या माध्यमातून आपण विकास कामं त्या ठिकाणी देऊ शकलो आणि त्या विकास कामाच्या जोरावर आज जरी इकडे काही उलट सुलट जरी बाबा येत असतील तरी या मुरबाड तालुक्यामध्ये सुद्धा शिवसेना हाच एक नंबरचा पक्ष आहे हे अतिशय खात्रीपूर्वक मी या ठिकाणी सांगतोय. कारण दादा इथली बाजार समिती आज आपल्याकडे, बाजार समितीला तर तुम्हाला माहिती आहे, आपली लढत झाली, संपूर्णपणे एकतर्फी बाजार समिती आपण त्या ठिकाणी घेतली. मुरबाड तालुका खरेदी विक्री संघ आज आपल्याकडे आहे. तिथल्या असणाऱ्या सहकारी संस्था असतील, आज आमच्याकडे सत्तर सेवा संस्था आहेत. आपल्या ज्या विविध म्हणजे सेवा संस्था ज्या आहेत त्या सत्तर आहेत, सत्तर मधल्या चौपन्न संस्था आज आपल्याकडे त्या ठिकाणी आहेत. ग्रामपंचायती बघितल्या तर एकशे सव्वीस ग्रामपंचायती पाहिजे जाते, जवळजवळ शहात्तर ग्रामपंचायती या आज आपल्या शिवसेनेकडे आहेत. त्यामुळे ताकद कोणाची फक्त आपल्याला बोलता येत नाही, आपण महायुतीमध्ये असल्यामुळे काही अडचणी होत आहेत, परंतु या सगळ्या अडचणी आता मला वाटतं आपण दूर केल्या पाहिजे आणि स्पष्टपणे त्या ठिकाणी बोललं पाहिजे. याची ताकद कोणाची आहे तर ताकद या मुरबाड मतदारसंघामध्ये एक नंबरची ताकद ही शिवसेनेचीच त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून वामनदादांनी मगाशी सांगितलं, या ठिकाणी कॅल्क्युलेशन दिलं तर दोन हजार नऊ साली दादा तुम्ही मनसे आणि आम्ही अपक्ष, तेव्हा तुम्हाला सदतीस हजार मतं पडली, साहेबांना चोपन्न हजार मतं त्या ठिकाणी पडली आणि कथोरे साहेबांना अठ्ठावन्न हजार मतं त्या ठिकाणी पडली. कदाचित यावेळेस तुमचं ना माझं प्रेम म्हणजे आता आहे, त्यावेळेस जर असतं तर कथोरे साहेबांचा उदय या मतदारसंघात झाला नसता. ही ठीक गोष्ट आहे. पुन्हा आपण दोन हजार चौदा साली पुन्हा त्या ठिकाणी लढलो, त्यावेळेस मला वाटतं चोपन्न हजार मतं तुम्हाला त्या ठिकाणी पडली, अठ्ठावन्न हजार मतं पवार साहेबांना त्या ठिकाणी पडली आणि चौऱ्याऐंशी हजार मतं ही कथोरे साहेबांना त्या ठिकाणी पडली.
पुढच्या काळात दोन हजार एकोणीस ची निवडणूक आली. या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्ही प्रामाणिकपणे एक टक्काही कुठं गालबोट लागणार नाही अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं आणि जवळजवळ एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं ही कथोरे साहेबांना त्या ठिकाणी मिळाली. परंतु त्याच्यानंतर कधीही शिवसेनेचा नामोल्लेख झाला नाही का शिवसेनेच्या मुळे आम्हाला त्या ठिकाणी मतं मिळाली, फक्त आमच्या पक्षामुळे मतं मिळाली, माझ्यामुळे मिळाली, असा जो काही गर्व आहे तो कधी आपल्याला आपल्या पक्षाचं नाव किंवा आपल्या नेत्याचं नाव कधी त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही, याचं निश्चितच दुःख आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या पूर्वी चुका झाल्या त्या सगळ्या चुका आपल्याला दुरुस्त करायच्या. पहिली मागणी आपली हीच आहे सगळ्यांची, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं का येणाऱ्या विधानसभेमध्ये ही मुरबाड मतदारसंघाची जागा ही शिवसेनेला मिळालीच पाहिजे, हा चंग आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बांधला पाहिजे. आणि तशा प्रकारचं सूतोवाच तुम्ही केलंय. मी मला वाटते पाच दिवसापूर्वी साहेबांना भेटलो, तिथं मी सगळी परिस्थिती साहेबांना सांगितलंय का वामन दादा आणि मी काही एक वेगळा नाही, आम्हाला तुम्हाला जे काही योग्य वाटेल आम्ही तिघे एकत्र त्या ठिकाणी येऊ, तुम्हाला योग्य वाटेल तो निर्णय त्या ठिकाणी घ्या, परंतु ही जागा मात्र शिवसेनेला ही मिळालीच पाहिजे, याच्या पुढच्या काळामध्ये शिवसेनेलाच आमदार इथून झाला पाहिजे, अशा प्रकारचं साहेबांना आपण त्या ठिकाणी सगळे मिळून त्या ठिकाणी सांगूया. आणि हे सगळं करत असताना आपल्याला काम सुद्धा त्या ठिकाणी त्या पद्धतीने केलं पाहिजे. आपण सांगितलं त्यामध्ये मी एक सुधारणा करतो. बऱ्याच वेळा कधी आताचं राज्याचं राजकारण, देशाचं राजकारण फार वेगळं झालेलं आहे गेल्या दोन चार वर्षामध्ये आपण सगळ्या गोष्टी बघतोय. त्यामुळे कधी कधी आपल्याला आपल्याला हेही साहेबांना सांगायला लागेल का शिवसेनेचा उमेदवार देताना आपल्या शिवसेनेतलाच माणूस त्या ठिकाणी दिला पाहिजे. कधी कधी फार माणसं डोकावूनच बसलेली असतात, कधी आम्हाला संधी भेटते ना आम्ही कधी उडी मारतो, त्यामुळे आपलाच उमेदवार त्या ठिकाणी दिला पाहिजे, हाही ठराव आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल आणि तोही आपण त्या साहेबांच्या निदर्शनास आणून दिला पाहिजे. आणि म्हणून आपण हे सगळं करत असताना शेवटी या काही बोलून गोष्टी सगळ्या होत नाही. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना तळागाळात त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. तुम्ही शहरातली मंडळी या ठिकाणी आहात, तुम्ही प्रत्येक वार्डात प्रत्येक घरात जातात. वामनदादाचं सुद्धा काम मी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी बघतो आणि कधी कधी आम्ही जेव्हा चर्चा करत असतो तेव्हा सगळ्यांना आम्ही सांगतोय, वामनदादा कितीही काही बोलले तरी त्यांची ताकद आहे या शहरामध्ये, त्यांचीच ताकद आहे हे आम्ही अनेक वेळा सगळ्यांना सांगत असतो आणि ती ताकद आपल्याला दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे मुरबाड तालुक्यामध्ये सुद्धा आपली ताकद प्रचंड त्या ठिकाणी वाढलेली आहे. अजूनही आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे. काल तर मी भाषणामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, राहिलेल्या दोन तीन महिन्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये आपण जा, मुख्यमंत्र्यांनी केलेली कामं, मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आलेल्या योजना या सगळ्या घराघरामध्ये त्या ठिकाणी पोहोचवा. मतदार नोंदणीचा अण्णांनी विषय सांगितला, त्यामध्ये सुद्धा आपला कार्यकर्ता लक्ष देतोय. शहरामधल्या लोकांना मला काही फारशी सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करता, अधिक जोमाने हे काम आपण त्या ठिकाणी करा आणि शिवसेनेला आमदार बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य करा, ताकद आपली निर्माण करा, अशा प्रकारची अपेक्षा त्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो.